सगळी चिमण्याचीच फोटो आहेत.
चिमण्या होय. परत मोठं करून घेतलं काय फोटो?
हम्म.
मोठं.
हम्म. ते नाही यायचे अजून.
शिले मारत नाही नव्ह का?
मारून काय? त्याचं काय सांगता येत नाही.
कुणाचा?
जर्की नाही म्हटल्यावर.
जर्किन काढूनच ठेवा. हे 1,11,000 म्हणजे चिमण्याचं चाक जाम झालं तर तवाच आहे वाटते का नाही? 1,51,000. हां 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 हां, कोल्हापूरचं.
पहिलंच नाही.
बरोबर, पहिलेच मैदान. दिलाय पण बैल अजून जागेवरच आहे इथं. मुलाखत नाही आज मुलाखत. पंचनट्टी ही दोन बैल कुठले हो?
ते डांबरावरचा आमचा पैसे.
बा. हां हां हां. गव्हाण केसरी जनरल, हा 51चं बरोबर आहे. इथे कसं हत्यार.
पाहायला लईच हे झालं कसं.
हे काय चिमण्याच आहे की हो साहेब. हे दादांचा शिल्या. राजा गुंडा कुंभार चेअरमन का नाही आष्टा. हरण्यान हेलिकॉप्टरचा फोटो नाही. अगं यो कुठे गेला?
ते तिथं.
कुठं करा. पहिलंच मैदान आहे की. दादा नाही, दादा कुठे गेला तो बाबा मामा? आदमापूर. छिप्या बघा इथं अजून. 25ला पळणार आहे काय? काय माहीत नाही हो. हे कसं हत्यार, आपलं फेवरेट हत्यार चिमण्या, आपला लाडका बैल आहे सगळ्यात.
लागले का हेलिकॉप्टरला? नाही लागलं. बैल ओकेमध्ये आहे, व्यवस्थित आहे. हे खोंड दादांचं बाळू कलोती यांच्याकडून घेतलेलं. होय, 6 लाख.
वर पळते की.
मामा हे मारते.
मारा नाही ना भेटेल दवाखान्यात.
नको, राहू दे, तिकडे जायलाच नको. हेच नाव काय आहे?
ब्रेक खेळ पाहिजे.
Brake fail. हे पण ब्रेक फेल आहे बघा. स्माईल.
पळते नाही रे.
चिमण्या. अजून फोटो नाही आहे तो तिकडं. फोटो प्रॉब्लेम काय आहे? जाऊ दे. तुम्ही पण रेनकोट घालून त्यात काळं सॅकचं तिथे लावलं आहे. हे बघा आधारस्तंभ बैलांचे खरं.
इथे इथे इथे.
बाळूमामा आणि दिलीप दादा लाईव्ह बघायला लागले सगळे. हे काय 505 जण बघायला लागले आता. ही शिल्या बघा दादांचा जुना बैल. आणि हे आपलं फेवरेट हत्यार, ज्या बैलासाठी आपण एक क्षेत्रात आलो ती हत्यार. होय खरं मला पहिल्यापासून चिमण्याचा एक लय वेळ होतो. हे आहे बघा आत्ताचं टॉपचं हत्यार.
दिवसभर बाहेर असतात काय? इथं असतात का?
हा, बाहेर असते. आता पाऊस आला म्हणून घेतले ते आता.
बैलासनी अजिबात उरलं नाही.
हा.
बैलासनी उरलं अजिबात नाही.
वल्ली वल्ली वैरण
असते की.
असते.
जरा उन्हाळ्यात, उन्हाळ्यात का पावसाळ्यात पण
असते, दोन टाइम असते. सर 24 तास. 24 तास. 12 महिने असते.
वल्ली वैरण आणि कडबं मग कवा?
वल्ली वैरण कायमची. एक टाइम टाकतो.
हां हां.
सरे.
तर अनेकांना प्रश्न पडलेला नाही, परवा गाडीत अडकलेलं का नाही माणसं मला लई जण म्हणली हेलिकॉप्टरला लागले काय. तर म्हणलं बघा मित्रांनो, हेलिकॉप्टर व्यवस्थित आहे, पूर्ण ठणठणीत आहे बैल, काही झालं नाही त्याला.
सरगे.
ते कोण दुसरा आहे, चौथा आहे?
चौसा आहे ते, चौसा आणि ते दुसरा पलीकडल्या कोपऱ्यात.
चौथा. हम्म, हम्म, हम्म.
मग ती दुसरं चौशा मापात जर झाले की.
होय, ह्याच्या संग पडलाय सावलं बाहेर.
हे कुठं घेतलाय मागचा कोण तो?
आमच्या गावातच घेतलाय कसं. सुहास गस्ती.
हां, सुहास गस्ते.
गस्ती हां.
आणि तुमची कुठं आहेत पोरगा आणते ती?
ठीक आहे, आता आहे.
तुमची पण धावली असते की इथं कुठं तर असते तर आता.
नाही, जवळ नाही, लांब.
बैल शान आहे कर.
समाधान रे.
जरा की जरा लई शान.
आणि जरा आता
नाही, तसं काही करत नाही नव्ह का?
हाणत नाही का चांगलं, पण काय सांगतो. चिमण्यागत करू नका, व्यसन धरा.
हां,
व्यसन धरा. हां, चिमण्यागत केलं की नाही नाही हाणते.
मारते.
चिमण्या, हा चिमण्यागत नव्ह. मनात आलं चोळून घेऊन तर घेऊन कचाक ना हाणायसारखं आहे.
हां, असं आहे व्हय?
हां, ते चिमण्या कसं चोळील तसं मानकुट लांब होत उभं राहील.
हां हां.
हे कसं हाणते कसं.
मग पट्ट्यावर पट्ट्यावर पळून बिळून आल्यावर शांत असते.
काय नाही.
बैल लय शांत.
शांत.
राऊंड क्षेत्रात एवढा एकच बैल शांत.
शांत.
होय. नाही, आहेत तशी आहेत पण टॉपच्या ह्याच्यात पळून आले का नाही एकदम असं हे करतात, पण हिचं काय नाही.
हां. नाही कवा
केसन एवढी कडक काय
कडकच असतं हे व्यसन, कडक नाही.
म्हणजे झाल्या भिजून भिजून झाल्या.
भिजून झाले, लय दिवस झाले घातलेले.
मग तर मी म्हणले उलटे काय मग बैल केलं शांत आहे.
आता बैल 1 2 3 4 5 6 राहिले म्हणा.
चल खोंडे काय बारका सांभाळायला
हां.
कुणीकडे धरले आता?
नाही, धरलं की बरोबर.
हम्म?
सांभाळायला खायचं उपाशी राहतो.
होय.
बारकं खोंडा.
हां हां.
मला का आता बाळूमामांची घेऊया काय, दादा नाही आहेत म्हणून.
नको नको, तुम्ही त्यांचेच घ्या.
<laughs>
दोघं जणच.
हो हो.
बाकी दुसरा माणूस नाही.
डोळ्यातून पाणी काय येते बैलांच्या. आता मित्रांनो कसं आहे, कडक उन्हात ते बांधलेले असतात बैल, तेव्हा डोळ्यातून पाणी येत असते.
गाडी बाहेरच आहे का?
ते काय त्याला काय आजार बिजार काय नसते. ते तसंच आपल्याला पण भर उन्हात गेले की होय, भर उन्हात गेले की आपल्याला पण पाणी येते, किंवा काय काय बैलांना रवत करताना पाणी येत असते.
धुवून लावायचं.
पावसाचं तर राहते.
आहे.
जनावर येते रे.
एकूण हे
राजा कवा नेणार आहेत काय माहीत नाही हो.
6 झाली, 4, 10 आणि ते खोंडे 11.